आयुर्वेदामध्ये शमन आणि शोधन या दोन पद्धतीच्या चिकित्सा आहेत. पंचकर्म हे शोधन चिकित्सेमध्ये येतं. त्यामध्ये वमन, विरेचन, नस्य, बस्ती आणि रक्तमोक्षण या पाच कर्मांचा समावेश होतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बस्ती याविषयी माहिती बघूया. बस्ती म्हणजे नेमकं काय, तर आयुर्वेदीय औषधी द्रव्य पक्वाशयामध्ये म्हणजे गुदद्वारावाटे शरीरामध्ये सोडण्याची जी प्रक्रिया असते त्याला आपण बस्ती असं म्हणतो. आता बस्ती कशा पद्धतीनं वात कमी करते, तर पक्वाशय हे वाताचं मूलस्थान सांगितलं आहे. ज्या अर्थी बस्ती हा थेट पक्वाशयात दिला जातो तो तेथील वाताला कमी करण्यात मदत करतो आणि त्याचा परिणाम म्हणून सार्वदेहिक म्हणजे संपूर्ण शरीरातील वात कमी आणण्यास मदत होते. पक्षाघात, स्लिप डिस्क, कमरेची नस लागणे, मणक्यामध्ये झीज झालेली असणे, संधिवात, गुडघेदुखी यासारख्या अनेक वाताच्या रोगांमध्ये बस्ती पंचकर्म केले जाते. त्याशिवाय अनियमित मासिक पाळी, पाळी दरम्यान दुखणे, स्त्री व पुरुषांमधले वंध्यत्व, irritable bowel syndrome, gall bladder stone, kidney stone यासारख्या अनेक दुर्धर आजारांमध्ये देखील आपण बस्ती पंचकर्म करत असतो. तुमच्या आसपास किंवा नातेवाईकांमध्ये कोणाला या स्वरूपाच्या समस्या असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.